पाठीमागं असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे. मी स्वतः कालच सांगितलंय या बाबतीत की ती जी घटना आहे ती घटना 1.5 वर्षापूर्वीची आहे. मी नाकारत नाही, Satish Bhosale हा माझाच कार्यकर्ता आहे आणि महिलेच्या छेडछाडीवरून तो प्रकार काहीतरी घडलेला आहे आणि याच्या उपर आतापर्यंत जर त्याच्या बाबतीमध्ये फिर्याद दिली नसेल तर धोकरट म्हणून माझा ती घटना शिरूर तालुक्यातली नाही, बुलढाणा जिल्ह्यामध्ये का कुठं काहीतरी प्रकार तो घडलेला आहे आणि जे कोणी समोरचे पीडित असतील त्यांनी समोर येऊन गुन्हा दाखल केला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा असं मी स्पष्टपणे आमच्या धोकरट साहेबांना सांगितलं.
नाही, पण दमनिया यांनी पण भूमिका घेतली आहे.
खंडणीचे देखील आरोप करण्यात आले.
दमनिया म्हणतात की 100% आशीर्वाद आहे असं धस म्हणाले आणि याबाबतची कॉल रेकॉर्डिंग सुद्धा
Satish भोसलेवरती खंडणीचे देखील आरोप आहेत.
हे पहा,
आहे आणि जर फडणवीस बोलले नाही तर ठिय्या मांडणार विधान भवनात.
असं काही करायला कोणाचा आशीर्वाद वगैरे असतो का? या असे काही घटना घडायला आम्ही आशीर्वाद देतो का? काहीतरी विनाकारण बोलू नये. मी स्पष्टपणे कालच सांगितलंय, विक्टीम तो समोरचा जो कोणी पीडित असेल तो जर पुढे आला तर त्यांनी फिर्याद द्यावी.
भाजपचं
नाही पद आहे का नाही ते पद तपासावं लागेल, परंतु जर त्यांच्या बाबतीत जो कोणी समोरचा तो मुलगा आहे त्यांनी आला तर त्यांनी फिर्याद द्यावी, एवढंच माझं मत आहे.
ते म्हणतात की सतीश भोसलेंचा आका कोण आहे आणि या आकापर्यंत Suresh Dhas पोहोचणार का?
ज्यांना मारहाण झाली त्यांची भेट घेणार का? ज्यांना मारहाण झाली ज्यांना मारहाण झाली Satish भोसलेंकडे असं बोललं त्या पीडितांची भेट घेणार का त्यांना?
त्याची समर्थन मी केलेलं नाही. तो जर मी म्हणला तर त्याची मी भेट घेईन.
आणि बीड आणि परळी सातत्याने का होतात?
मला काय भेट घ्यायला?
अण्णा, Satish भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो. Satish Bhosale हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागा असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
जसं हिंदी में जाना चाहेंगे, हिंदी में जैसे
ओके,
नाही, जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला हवी.
भोसले ने माफी उसके बाद Bjp.
जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशीच यांच्यावर कारवाई व्हायला हवी.
100% त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जे कोणी पीडित समोर आले तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, मी कुठं नाही म्हणतो. आणि महादेव मुंडेंच्या मिश्रार्थ परत एकदा तिथं उपोषणाला बसल्यात. महादेव मुंडेच्या आरोपींचा सुद्धा लवकरात लवकर तपास झाला पाहिजे अशा प्रकारची माझी विनंती.
फडणवीस साहेब काल म्हणाले की हत्येचा मास्टर माइंड हा मुंडेंच्या जवळचा
अशा प्रकारे
हिंदी ना?
होता म्हणून राजीनामा घ्यावा लागला.
हो, बरोबर आहे.
फडणवीस
तो म्हणजे वाल्मिक कराड आणि dhananjay Munde एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पहिल्यापासून मी म्हणतो.
पण अशा प्रकारे
हिंदी में
एक मिनिट, अण्णा,
सर्व
हा काय
तुम्ही म्हणाला की 7 वेळा बैठक झाली, या बैठकीचा नेमका तपशील काय?
आणि पकडले
कारण फडणवीस म्हणतात तसे कुठलेच पुरावे सीआयडी ला सापडले नाही.
आता मुख्यमंत्री बोलल्याच्या नंतर मी त्याच्यावरती काय बोलणार?
नाही, पण हे मारहाणीचे प्रकरण.
मी डबल बोलणार नाही. हिंदी में काय?
Satish Bhosale जो कि
जो Satish Bhosale जिसका फोटो वायरल हुआ है, मैंने कल मालूमात दी है, वो घटना 1.5 साल के पहले की है. फिर भी मैं ये कहना चाहता हूं कि जिसको मारा है उस लड़के ने अगर फिरियाद दी तो आज की डेट में भी उसके खिलाफ फिरियाद होनी चाहिए और उसको कायदेशीर जो कार्रवाई है वो होनी चाहिए.
अण्णा, असे video जे आहेत ते वारंवार
सर, लेकिन क्या वो आप जानते हैं, वो आपका फोटो इस्तेमाल करता है, आपको बॉस कहता है, क्या आप उसको जानते हो Satish Bhosale को?
ये देखो, कौन किसको बॉस बोलता है, कौन किसका क्या रखता है, हर एक की अपन ये नहीं रख सकते. फिर भी मुझे अगर बॉस भी बोला है तो बॉस ही बोलता है ना, उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
लेकिन क्या आप उसको जानते हैं, आपका कार्यकर्ता है वो?
वो जानता हूँ मैं, कभी कभी मेरे पास आता है और मैं ये कहता हूँ कि अगर मैं भी उसका बॉस हुआ तो बॉस का ही कहना है कि उसके ऊपर उचित कार्रवाई होनी चाहिए.
असे video जे काही व्हायरल होतात, स्वतःहून केले जातात.
ते दीड वर्षापूर्वीची घटना आहे, एवढं मात्र त्याच्यामध्ये मला माहिती आहे.
तुम्ही आम्ही 1.5 वर्ष.
सर, हे सर्व प्रकरण बीडमध्ये बीड परळी.
बीड मधलं नाहीये ते प्रकरण. आमच्या ऊस तोडीमुळे दाही दिशा लोक सगळीकडे आहेत.